आज भारतीय अंतराळ कार्यक्रमासाठी एक ऐतिहासिक दिवस आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था ISRO आपला शक्तिशाली रॉकेट प्रक्षेपण यान मार्क-3 म्हणजेच LVM3 M5 वापरून आपला सर्वात जड दळणवळण उपग्रह CMS-03 म्हणजेच GSAT-7R प्रक्षेपित करण्यासाठी सज्ज आहे. ही मोहीम भारताच्या तांत्रिक आत्मनिर्भरतेच्या दिशेने एक मोठे पाऊल आहे, कारण प्रथमच 4,400 किलोग्राम वजनाचा उपग्रह भारतीय भूमीवरून भूतुल्यकालिक हस्तांतरण कक्षेत प्रक्षेपित केला जाईल. बाहुबली म्हणून प्रसिद्ध असलेला 43.5 मीटर उंच LVM3 rocket, ज्याने ऐतिहासिक Chandrayaan-3 मिशनला चंद्रावर पोहोचवले, तो आज 2 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजून 26 मिनिटांनी Sriharikota येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून उड्डाण करेल. ही सिद्धी भारताच्या मोठे दळणवळण उपग्रह प्रक्षेपित करण्यासाठी एरियन स्पेससारख्या विदेशी प्रक्षेपण वाहनांवरची अवलंबित्वता पूर्णपणे संपुष्टात आणेल. CMS-03 हा सी, एक्सटेंडेड सी आणि KU बँडमधील ट्रान्सपॉन्डर्सनी सुसज्ज असलेला एक मल्टीबँड दळणवळण उपग्रह आहे. याचा मुख्य उद्देश देशातील दळणवळण पायाभूत सुविधांना बळकट करणे, भारतीय मुख्य भूभाग आणि आजूबाजूच्या सामुद्रिक क्षेत्रामध्ये डिजिटल सेवांसाठी उत्तम कनेक्टिव्हिटी प्रदान करणे हा आहे. संरक्षणासाठी धोरणात्मक महत्त्व. महत्त्वाचे म्हणजे हा उपग्रह भारतीय नौदलासाठी एक पुढील पिढीचा महत्त्वाचा घटक आहे. हा जुन्या GSAT-7 म्हणजेच रुक्मिणीची जागा घेईल आणि हिंदी महासागर प्रदेशात कार्यरत नौकासळे, पाणबुडा आणि विमानांसाठी नवीन, सुरक्षित रिअल टाइम दळणवळण आधारस्तंभ म्हणून काम करेल. या तैनातीमुळे भारताच्या मारी डोमेन जागरूकता आणि नेटवर्क केंद्रित युद्धक्षमतेत लक्षणीय सुधारणा होईल, ज्यामुळे राष्ट्रीय सुरक्षा मजबूत होईल. हे प्रक्षेपण LVM3 प्रणालीची विश्वसनीयताही प्रमाणित करते, जी भारताच्या महत्त्वाकांक्षी मानवयुक्त समाव अंतराळ मोहीम Gaganyaan साठी निवडलेला मंच आहे. 4400 पेलोडसह LVM3 M5ची यशस्वी उड्डाण मानव अंतराळ उड्डाण कार्यक्रमाला समर्थन देणारे एक महत्त्वाचे तांत्रिक प्रदर्शन आहे. या ऐतिहासिक प्रक्षेपणाचे थेट कव्हरेज पाहण्यास विसरू नका.